आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत stock chart कसा वाचावा. फार कठीण नाही आहे, सोपं आहे. सर्वसामान्यपणे तीन चार्ट वापरले जातात, एक तर line chart, Bar chart आणि Candlestick chart. तुम्ही नावंही ऐकली असतील. आता ही वाचायची म्हणजे नेमकं काय करायचं, दुसरं असं की हे चार्ट कधी वापरायचे, कुठल्या ट्रेडसाठी वापरायचे, हेही आपण आज पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत की ह्या चार्टमुळे ट्रेंड कसा ओळखायचा, हा अप ट्रेंड आहे की डाऊन ट्रेंड आहे, हे ट्रेंड कसं ओळखता येईल आपल्याला, आणि support आणि resistance लेवल याचे सिग्नल्स कसे मिळतात, हे सिग्नल्स पण आपण पाहणार आहोत. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की काही एक्सपर्ट ट्रेडर्स जे आहेत ते Candlestick चार्टबरोबर दोन इंडिकेटर्स वापरतात. तर हे इंडिकेटर्स कुठले आहेत आणि ह्या इंडिकेटर्सच्याद्वारे ते एंट्री, एक्झिट आणि स्टॉप लॉस देखील लावतात. ह्याचे सिग्नल्स त्यांना कसे मिळतात, हे सिग्नल्स कसे ओळखायचे, हे आज आपण पाहणार आहोत. आणि जरूर माझ्यासोबत राहा. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठीच्या एस टी मनोमनी कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. खरं तर हा व्हिडिओ मला अपलोड करायला फार उशीर झाला. ॲक्च्युली ह्यावेळेला मला माझ्या काही वैयक्तिक कामामुळे मी व्हिडिओ वेळेवरती अपलोड नाही करू शकलो. आपण समजून घ्याल अशी अपेक्षा आहे, कारण मला व्हिडिओ कुठल्याही घाईघाईत करायचा नव्हता किंवा कुठल्याही विषयावरती असा करायचा नव्हता. जो विषय तुम्हा सर्वांना आवडेल, त्यातून तुम्हाला काही शिकता येईल असाच मला व्हिडिओ करायचा होता. यासाठी थोडा वेळ थांबावं लागलं आणि हा तुम्हाला आजचा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. आजचा आपला विषय आहे stock chart कसा वाचायचा. आता stock chart कसा वाचायचा हा फार मोठा म्हणजे विषय नाही आहे, तसा सोपा आहे सगळं ते, परंतु का कोणास ठाऊक त्याबद्दल एक बऱ्याच जणांच्या मनात भीती आहे. fundamental analysis आणि technical analysis ह्याबद्दल वारंवार स्टॉक मार्केटमध्ये आल्यानंतर सांगितलं जातं आणि नवीन जे नव्याने शिकणारे आहेत त्यांना एक वेळ fundamental analysis बद्दल काहीतरी वाचता येईल, परंतु हे technical analysis करताना stock chart बघायचा, त्यातून ते इंडिकेटर्सचं त्यांचं दो एकमेकांना कनेक्शन लावायचं, हे फार गोंधळाचं वाटतं त्यांना, ते भांबावून जातात बिचारे. मी सुद्धा नवीन असताना असंच मला गोंधळून जायला झालं होतं, कारण त्या नागमोडी वळणाने जाणाऱ्या रेषा खालीवर खालीवर, वेग त्यांचे वेगवेगळे आ आकार, मग ते कॅन्डलस्टिकमधले पॅटर्न्स, हे सगळं मला फार कठीण वाटत होतं. परंतु तुम्ही जर प्रॅक्टिस केलीत, जर अभ्यास केलात एक दहा पंधरा मिनटं जरी रोजची दिली त्यासाठी चार्ट बघण्यासाठी, कारण चार्ट बघणं वेगळं आणि वाचणं वेगळं. तर मग हळूहळू तुम्हाला चार्ट वाचायला येऊ श लागेल. बघायला सुरुवात केली की वाचता येईल मग. आणि हे वाचणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्या चार्टमध्ये बऱ्याच गोष्टी लपलेल्या आहेत. जसं की एंट्री कधी घ्यायची, एक्झिट कधी घ्यायचं, स्टॉप लॉस कुठे लावायचा, support कुठे कसा तयार होतो, resistance कसा तयार होतो, हे सगळं. आणि इंडिकेटर वापरून मग त्या इंडिकेटरचं कॉम्बिनेशन, दो एक दोन इंडिकेटरचं कॉम्बिनेशन करून ट्रेड कसा करायचा, हे सगळं चार्टमधून शिकता येतं. आणि अत्यंत सोपी पद्धत आहे, सक्सेसफुल पद्धत आहे. अनेक ट्रेडर्स हे वापरतात. त्यामुळे ह्या विषयावरती मी आज ठरवलं की चा आपला व्हिडिओ बनवायचा, तो तुम्हाला नक्की आवडेल. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, प्रत्येक गोष्ट समजून घ्या. नाही समजलं तर परत परत पहा. trading चार्ट म्हणजे नेमकं काय? किमतीचा चार्ट हा trading च्या कालावधीत, मग तो पाच मिनिट, तीस मिनिटे किंवा एक दिवस, या दरम्यान होणाऱ्या व्यापाराची क्रिया दाखवतो. थोडक्यात प्रत्येक कालावधीमध्ये open, high, low आणि closing price यासह अनेक डेटा पॉईंट असतात. सर्वसाधारणपणे ट्रेडर्स चार्टच्या तीन प्रकारापैकी एक किंवा अधिक चार्ट वापरतात. चार्टचे लोकप्रिय तीन प्रकार. पहिला आहे line chart, दुसरा बार आणि तिसरा Candlestick. line chart हा सर्वात बेसिक चार्ट आहे. यामध्ये open, high, low असं काही दिसत नाही. स्टॉकच्या सर्व क्लोजिंग प्राईसला जोडून एक सिंगल लाईन तयार होते. हा चार्ट प्रत्येक दिवसाची ॲक्टिव्हिटी दाखवत नाही, परंतु आपल्याला ट्रेंड काय आहे हे समजतं. तसेच ब्रोकरेजचा हिशेब करताना closing price धरली जाते, ती या चार्टमध्ये दिसते. दुसरा चार्ट पाहूया, Bar chart. हा चार्ट पाहिल्यानंतर आपल्याला प्रत्येक कालावधीची किंमत श्रेणी समजायला मदत होते. या पट्ट्या एका बारपासून ते दुसऱ्या बारपर्यंत किंवा बारच्या श्रेणीमध्ये वाढू किंवा कमी होऊ शकतात. बाजार जसा अधिकाधिक अस्थिर व्हायला लागतो तसतसे हे बार मोठे होतात आणि किमतीत आणखी वाढ होते. बाजार शांत असेल तेव्हा किंमत सामान्यतः लहान बारमध्येच आकुंचन पावते. थोडक्यात बारची लांबी ही प्रत्येक बार कसा तयार होतो यावर अवलंबून आहे. बारची उंची ही high आणि low किंमत दाखवते. आणि ह्या दोन आडव्या लाईन दिसत आहेत, ह्या दोन आडव्या लाईन ज्या आहेत त्यातली ह्या दोन आडव्या लाईनमुळे ओपनिंग आणि closing price समजते. ही डावीकडे आहे ती open आणि उजवीकडे जी आहे ती क्लोज. आता Candlestick chart. या Candlestick चार्टचा जर इतिहास पाहिला तर फार मजेदार आहे. अठराव्या शतकात तांदळांच्या किमतीचा मागोवा घेण्यासाठी सुरुवातीच्या काळात हा Candlestick chart वापरले गेले. याचं श्रेय बरेचसं श्रेय मुनिहिसा होम्मा साकाटा japan येथील तांदूळ व्यापारी यांना जाते.
तांदळाच्या किमतीचा मागणी आणि पुरवठा याच्याशी संबंध असला तरी बाजारपेठेवर व्यापाऱ्यांच्या भावनांचा जोरदार प्रभाव पडतो आणि किंमत खालीवर होते. हे टाळण्यासाठी कॅन्डलस्टिकचा वापर होम्मा यांनी सुरू केला. तिथे भावनांना थारा नव्हता. Candlestick chart वेगवेगळ्या रंगासह किमतीच्या हालचाली दर्शवतात. व्यापारी या कॅन्डलस्टिकचा वापर करून या अनियमित पॅटर्नच्या आधारे trading चा निर्णय घेतात. आता शॉर्ट टर्ममध्ये किंमत कुठल्या दिशेने जाईल याचा अंदाज कॅन्डलस्टिक पॅटर्नमुळे लावता येतो. थोडक्यात मागील म्हणजे भूतकाळातील नमुन्यांवर आधारित म्हणजे भूतकाळातील पॅटर्नवर आधारित संभाव्य किमतीची हालचाल निर्धारित करण्यासाठी व्यापारी Candlestick chart वापरतात. Candlestick chart आणि Bar chart हे दोन्ही opening, high, low and closing price दाखवतात, परंतु हे दाखवण्याची त्यांची पद्धत मात्र वेगवेगळी आहे. मार्केट तेजीमध्ये आहे की मंदीमध्ये आहे हे दाखवण्यासाठी कॅन्डलस्टिक आपला मुख्य भाग म्हणजे रिअल बॉडी वेगवेगळ्या रंगाने दाखवतो. तेजी असेल तर हिरवा, मंदी असेल तर लाल. हे सर्व स्टॉक ओपनच्या उच्च किमतीला किंवा खालच्या किमतीला बंद झाला यावर आधारित आहे. मुख्य भाग उघडण्याच्या आणि बंद होण्याच्या किमतीमधील श्रेणी दर्शवतो, तर कॅन्डलस्टिकच्या उच्च आणि खालच्या भागांना वात किंवा सावली किंवा शेपूट म्हटलं जातं. trading मार्केटमध्ये किमती कशा हलतात हे पाहण्यासाठी कॅन्डलस्टिकचा उपयोग होतो. तेजीच्या मार्केटमध्ये लाल मेणबत्त्यांपेक्षा हिरव्या मेणबत्त्या झगमगताना दिसू लागतात, तर मंदीमध्ये याच्या नेमके उलटे लाल रंगने चार्ट भरून जातो. हे कॅन्डलस्टिक काही पॅटर्न तयार करतात आणि याचा वापर एंट्री किंवा एक्झिटसाठी सिग्नल म्हणून आपण वापरू शकतो. आता चार्ट कसा वाचायचा हे प्रत्यक्षात जाणून घेऊ. चार्ट म्हणजे काय हा एक विषय आहे आणि तो चार्ट वाचता येणं हा एक दुसरा विषय आहे. यासाठी अपट्रेंड आणि डाऊन ट्रेंड समजून घेऊया. अपट्रेंड हा हाय हाय आणि हायर लो या रीतीने आकार घेतो, तर डाऊन ट्रेंड लो लो आणि लोअर हाय या रीतीने आकार घेतो. आता यातील support आणि resistance म्हणजे प्रतिकार समजून घेऊ. याचा उपयोग एंट्री, एक्झिट आणि काही ट्रेडर्स स्टॉप लॉससाठी करतात. इथे पहा, डाऊन ट्रेंडला स्टॉक खाली खाली आला, या ठिकाणी स्टॉक विक्री थांबते आणि खरेदी करणारे खरेदी सुरू करतात आणि स्टॉक पुन्हा वाढू लागतो. हा पॉईंट म्हणजे support. काही वेळा खरेदी वाढली, स्टॉक वर गेला, पण पुन्हा त्याला चाचपणी घ्यायची आहे, टेस्ट घ्यायची आहे, तो पुन्हा उलटा फिरून खाली आला, पण तो सपोर्टला लेवलला स्पर्शही करत नाही किंवा ही लेवल तोडून खालीही जात नाही, कारण इथे स्टॉकचा सप्लाय कमी झाला आणि खरेदीदारांची मागणी वाढू लागली.
यामुळे support लेवल मजबूत होते. अशा वेळेस रिटेल ट्रेडरना त्यांची पोझि जी पोझिशन आहे त्यांनी घेतलेली त्यावर त्यांना विचार करता येतो, कारण कदाचित खरेदीदार आता नियंत्रण ठेवण्यास सुरुवात करतील आणि स्टॉक वर जाईल हा एक अंदाज असतो. काही ट्रेडर्स सपोर्टच्या थोडं खाली स्टॉप लॉस लावतात किंवा ट्रेलिंग स्टॉप लॉस लावतात. प्रतिकार किंवा resistance. प्रतिकार किंवा resistance हे सपोर्टच्या नेमकं उलटं आहे. इथे स्टॉक वर वर जाताना एका पॉईंटला वर जायचा थांबतो आणि आपला मार्ग बदलतो, पुन्हा उलट फिरतो. इथे खरेदीदारांना स्टॉक प्रतिकार मोडून वर जाईल ही खात्री असेल तरच थांबणे योग्य, अन्यथा एक्झिट घेतलेली बरी. मल्टिपल सोर्सेस. आपण घेतलेला स्टॉक हा वर जाणार आहे की खाली, ट्रेडमध्ये एंट्री घेण्यासाठी चांगली वेळ कुठली, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळण्यासाठी एकापेक्षा अनेक इंडिकेटरचा वापर आपल्याला करायला लागेल. याच्यामागे कारण असं की केवळ एक इंडिकेटर कदाचित खोटे सिग्नल देऊ शकतो. अशा वेळेस चुकीच्या ठिकाणी जर आपण एंट्री घेतली तर आपलं नुकसानच होणार. सर्वात पॉवरफुल सिस्टीम म्हणजे मल्टिपल इंडिकेटरचं कॉम्बिनेशन. दुसरं असं की समजा मल्टिपल इंडिकेटर हे वेगवेगळे सिग्नल्स देत असतील, त्यांच्यात एक वाक्यता नसेल तर अशा ट्रेडपासून आपण लांब राहिलेलं बरं. मग सुरुवात कशी करायची? मुव्हिंग ॲव्हरेज आणि व्हॉल्यूम हे एकत्र किमतीच्या चार्टवर कसं काम करतात हे शिकून घेऊया. मग तुम्ही तुमची trading सिस्टीम डेव्हलप करण्यासाठी एखादं इंडिकेटर नवीन जोडू शकता किंवा एखादं कमी करू शकता. बेसिक स्टार्ट करण्यासाठी मी ही दोन इंडिकेटर्स निवडली आहेत. आता हा डेली चार्ट पाहूया. एक Candlestick chart आहे, दुसरं व्हॉल्यूम आणि moving averages ten day and thirty day हे दोन इंडिकेटर्सचं कॉम्बिनेशन आहे. या दोन गोष्टी आपल्याला शोधता येतील, एक support आणि resistance लेवल, दुसरी स्टॉकच्या किमतीची गती कधी आणि कशी बदलते. आणि खाली हे व्हॉल्यूम इंडिकेटर आहे, तेही मुव्हिंग ॲव्हरेजच्या निर्णयाला कन्फर्म करते आहे. ही लाँग टर्म support लाईन इथे क्रॉसओव्हर झालं, एक लाईन क्रॉस झाली, किंमत खाली येऊ लागली आणि स्टॉकच्या किमतीने गती बदलली. व्हॉल्यूमने सुद्धा ही स्थिती कन्फर्म केलेली आहे, म्हणजे दोन्ही इंडिकेटरनी एकमेकांना कन्फर्म केलं आहे. मित्रांनो, लाईन, बार, Candlestick या व्यतिरिक्त अनेक प्राईस चार्ट्स आहेत, याचा वापर करून मार्केटचा कल समजू शकतो. याशिवाय इंडिकेटर्सची अनेक कॉम्बिनेशन्स आहेत आणि ही कॉम्बिनेशन आणि मेथड वापरून ट्रेड करू शकतो. जेव्हा चार्ट पाहण्याची प्रॅक्टिस करू लागाल तेव्हा कदाचित तुम्हाला उमजेल की हा चार्ट आणि हे इंडिकेटर मला चांगलं निर्णय घेण्यासाठी चांगली माहिती पुरवत आहेत. पण एवढीही माहिती नको की तुम्ही गोंधळून निर्णय घेऊ शकणार नाहीत. अगदी थोडे इंडिकेटर्स कदाचित खोटे सिग्नल देऊ शकतात, तर अगदी जास्त इंडिकेटर्स हे analysis करण्यापेक्षा तुम्हाला कुठलाही सिग्नल देणार नाहीत.
त्यापेक्षा गोष्टी सोप्या आणि सुटसुटीत ठेवा, कारण योग्य कॉम्बिनेशन हे प्रत्येक ट्रेडरसाठी वेगवेगळं असू शकतं. त्यासाठी ह्या बेसिक माहितीने सुरुवात करा, प्रॅक्टिस करत राहा, आपोआप तुम्हाला योग्य इंडिकेटर्स आणि योग्य पॅटर्न्स उमजतील. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.